राज्यात 2 कोटी बालकांची आरोग्य तपासणी, उपमुख्यमंत्री अजित पवार प्रत्येक विद्यार्थ्याची आरोग्य पत्रिका तयार करणार, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे. नाशिक. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य उपक्रमाच्या अंतर्गत राज्यातील 0 ते 18 वर्ष वयोगटातील 2 कोटींहून अधिक बालकांची आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय. या उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करत प्रत्येक विद्यार्थ्याचे हेल्थ कार्ड तयार करण्यात येईल, असं शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी नमूद केलंय. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या जिल्हास्तरीय आरोग्य तपासणीचं उद्घाटन नाशिक महानगरपालिका शाळा क्रमांक 49, पंचक जेल रोड इथं पार पडले. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी जलज शर्मा, महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाच्या सदस्या सायली पालखेडकर, आरोग्य विभागाचे उपसंचालक डॉक्टर कपिल आहेर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे, महानगरपालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार व सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे सहभाग घेतला. मंत्री दादाजी भुसे म्हणाले की हा उपक्रम अत्यंत महत्त्वाचा असून त्याची काटेकोर अंमलबजावणी केली जाईल. विद्यार्थ्यांमध्ये आजार आढळल्यास तातडीनं उपचार केले जातील आणि गंभीर रुग्णांना आवश्यक त्या योजनांचा लाभ देण्यात येईल. कोणताही विद्यार्थी उपचारापासून वंचित राहणार नाही, याची दक्षता घेण्याच्या सूचनाही त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. या कार्यक्रमानंतर राष्ट्रीय बालस्वास्थ्य विभागातर्फे विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.